नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी या योजनेअंतर्गत सिंचन विहिरींच्या अनुदानाची आर्थिक मर्यादा वाढविण्याबाबत आजचा हा व्हिडिओ आहे. बांधवांनो, माहे एप्रिल दोन हजार चोवीसपासून मंजुरी मजुरी दरात झालेली वाढ व बांधकाम विभागाच्या चालू दुरुस्तीतील वाढ विचारात घेऊन मनरेगा योजनेअंतर्गत ज्या विहिरींचे कामांचे हजेरीपत्रक या शासन निर्णयाच्या दिनांकाला निर्गमित झालेले नाहीत, अशा सर्व विहिरींच्या कामाकरिता रुपये पाचशे लक्ष महत्तम इतकी अनुदानाची मर्यादा पूर्वलक्षी प्रभावाने दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून विहित करण्यात येत आहे. तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरींची कामे करताना दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूची सूचना विचारात घेण्यात याव्यात. तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे केंद्र शासनाचे दोन हजार चोवीस पंचवीसचे मास्टर सर्क्युलरमधील मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. राज्यात विहीर खोदकामाची गती व गुणवत्ता वाढविण्यासाठी सूचना शासनास पाठविण्यात याव्यात, असा हा आजचा शासन निर्णय आहे. धन्यवाद.